नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कातर खटाव आणि भोर येथे मित्रांनो आज भव्यदिव्य ओपनची मैदानं, दोन मैदानं संपन्न होत आहेत. या मैदानातील गटाचे लाईव्ह लॉट्स रात्रीच मित्रांनो काढण्यात आले आहेत. चला तर बघूया या दोन्ही मैदानातील काही टॉप नंदींचे गट. प्रथम बघूया कातर कातर खटाव मैदानातील टॉप नंदींचे गट. साखरवाडी बावऱ्या गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक तीनवरून आपला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर निमसोडकरांच्या कॅप्टनच्या नावाने गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक पाचवरून चिठ्ठी निघाली आहे. त्याच्यानंतर भोपर्डीच्या लाडूच्या नावाने गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक तीनवरून चिठ्ठी निघाली आहे. तसेच मानगरकरांच्या वादळच्या नावाने या कातरखटाव मैदानामध्ये गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक सहावरून चिठ्ठी निघाली आहे. तसेच मादलमुठेकरांच्या शिखराच्या नावाने गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक दोनवरून चिठ्ठी निघाली आहे. त्याच्यानंतर झरेकरांच्या बाजीच्या नावाने गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक दोनवरून चिठ्ठी निघाली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो बबलू चाचांच्या राजा गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक चारवरून आपला पळताना दिसेल. तसेच हिंद केसरी सचिनच्या नावाने गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक तीनवरून चिठ्ठी निघाली आहे. या गटात आपला सचिन पळताना दिसू शकतो. तसेच पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगता शेवट सर्जा किंवा बाजा गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक तीनवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एकोणतीसमध्ये. त्याच्यानंतर मोराळेकरांच्या सम्राटच्या नावाने गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक चारवरती चिठ्ठी निघाली आहे. तसेच निमगावकरांच्या सावकारच्या नावाने देखील गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक तीनवरती चिठ्ठी निघाली आहे. तसेच विठ्ठलनानांच्या चिक्या किंवा तेजा आपला गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सहावरून पळताना दिसू शकतात. तर हे आहेत कातर खटाव मैदानातील गट. आता बघूया भोर मैदानातील काही टॉप नंदींचे गट. गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक आठवरती बावधनकरांच्या लक्षाच्या नावाने चिठ्ठी आहे. तसेच गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक पाचवरती रुद्राच्या नावाने चिठ्ठी आहे. तसेच अखंड महाराष्ट्राचा लाडका द्वादश हिंदकेसरी बकासुर नक्की कोणत्या गटात, तर अर्णव शेठ साळुंके यांच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी आहे गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सातवरती. या गटात आपल्याला बकासूर पळताना दिसू शकतो किंवा त्यांच्या दावणीतील वादल किंवा महाराज पळताना दिसू शकतो. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे आहेत काही दोन्ही मैदानातील टॉप नंदींचे गट. प्रथम सांगितलं कातरखटाव मैदानातील, नंतर सांगितलं भोर मैदानातील. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.